हो? आ, नमस्कार हो हां नमस्कार नमस्कार आपलं नाव काय शिवराज हरीश फुलेवाळ प्रॉपर कुठले प्रॉपर मी उमरखेडला असतो हां उमरखेडला राहतो पण शेती किला के केला आहे हा कपाशीचा प्लॉट आहे आपला तर या प्लॉट प्लॉटसाठी याची लागवड कधी केली आपण तीन जुलै तीन जुलैची लागवड आहे तीन जुलै दोन हजार चोवीसची लागवड आहे आणि यासाठी कशा पद्धतीनं लागवड करताना केल्यानंतर एक वीस बावीस दिवसानंतर निंदन झाल्यानंतर आपण खत टाकलं वीस वीस झिरो तेरा आणि त्याच्यासोबत मल्टीप्लायर तीन किलो वापरा आपण तीन एकरला तीन एकरला तीन किलो मल्टीप्लायर वापरलं तर याच्या अगोदर मागच्या वर्षी तुम्ही मल्टीप्लायरचा वापर केला होता का नाही मागच्या वर्षी मल्टीप्लायरचा वापर केला नव्हता आणि यावर्षी मला रिझल्ट चांगले मिळाले त्याचे नव्हतो मागच्या वर्षी तुमच्याकडे कापूस असेल ना हा मागच्या कापूस होता पण आज रोजी तुमच्याकडे मला म्हणजे मल्टिप्लेयर थोडेसे रिजल्ट चांगले वाटत आहे रिझल्ट काय म्हणजे रिझल्ट मध्ये काय म्हणजे काय फरक वाटते मागच्या ऑप्टिव्हीटी ग्रोथ चांगली आहे कापसाची ग्रोथ आणि ब्रांचिंग वगैरे चांगलं आहे हा फुटवे वगैरे काढली प्रतिकार शक्तीला चांगला आहे पानाची साईज वगैरे पानाची डेफिशियन्सी राहत नाही कशाची हा हा आणि प्रतिकार शक्ती चांगल्या चांगल्या प्रकारे उपलब्ध होते पानाची तुरीच्या तुरीच्या कापसाची चांगली आहे पण चांगला आहे इतर रासायनिक खत जास्त वापरण्यापेक्षा याच्यावरच भर देऊन आपण एक ड्रेंचिंग मध्ये आपण मल्टीप्लायर वापरलं तरी त्याचा कास्ताकरांना खूप फायदा होईल आणि हे सगळ्यात शेवटी कापूस लावला मी पहिले सोयाबीन पेरायचं होतं नंतर मी चेंज केलं नंतर मग तीन जुलैचा जुलैचा प्लॉट तीन जुलै म्हणजे जवळपास एक सव्वा महिना झाला जास्त कालावधी झाला नाही दीड महिना हा तर बाकीचे शेतकरी चांगलं समाधानकारक मल्टीप्लायरचा रिझल्ट चांगला वाटतो बिलकुल सगळ्या कास्तकारांनी वापरावे धन्यवाद भाऊ